लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर परिसरातून तीन मुलींचे अपहरण झाल्याच्या घटना घडलेल्या असून या प्रकरणी अंबड, नाशिक रोड आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहे. नवीन टॉप घेण्यास गेलेली मुलगी घरी न परतल्यानं तिचं अपहरण झाल्याची तक्रार पालकांनी अंबड पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख तपास करत आहेत. टॉप खरेदीसाठी मुलगी 500 रुपये आणि मोबाईल घेऊन ती बाहेर पडली असता 3 दिवस होऊनही घरी परतली नाही. त्यामुळे पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. दुसरी एक घटना इंदिरानगर परिसरात घडली. 21 सप्टेंबर रोजी दुपारी 12:15च्या सुमारास मुलगी घरातून गेली, ती पुन्हा परतलीच नाही म्हणून तिच्या पालकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तिसरी घटना एकलहरा भागात घडलेली आहे. 20 सप्टेंबर रोजी मुलगी घरी कोणाला काही न सांगता कपड्याची बॅग भरून घरातून निघून गेली आहे. ती परत न आल्यानं पालकांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.